नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना मित्रांनो? नंबर एक, कोणत्याही लोकांना विचारून तुमच्या आयुष्याचे निर्णय घेऊ नका. नंबर दोन, नरकाचे तीन रस्ते आहेत, वासना, राग आणि लालच. नंबर तीन, जीवनात कितीही मोठ्या अडचणी आणि संकट आले तरीही खुश आणि आनंदी राहायला शिका. नंबर चार, ज्या गोष्टी करणं तुमच्या कुवतीच्या बाहेर आहे त्याच्यामध्ये वेळ वाया घालवणे मूर्खपणा आहे. नंबर पाच, जे मनावर ताबा ठेवू शकत नाहीत त्यांच्यासाठी मन शत्रूसारखं काम करतं. नंबर सहा, ज्या माणसाला तुम्ही आयुष्यामध्ये सगळ्यात खास आणि महत्त्वाचे मानलं त्याच्यावर स्वतःपेक्षा पण जास्त भरोसा करा. नंबर सात, आपल्या गरजेचे काम पूर्ण करा, कारण नेहमी काम करणं काहीही न करण्यापेक्षा चांगलं आहे. नंबर आठ, पृथ्वीवर ज्याप्रमाणे ऋतू बदलत राहतात त्याप्रमाणे जीवनामध्ये सुद्धा सुख आणि दुःख येत जात राहतात. नंबर नऊ, बुद्धिमान माणसाला समाजाच्या कल्याणासाठी लालच न ठेवता काम करत राहिले पाहिजे. नंबर दहा, आयुष्याचा आनंद न गेलेल्या वेळेमध्ये आहे ना आयुष्य भविष्यामध्ये. आयुष्याचा आनंद फक्त आज आपण काय जगतो यामध्ये आहे. नंबर अकरा, चांगले काम केल्यानंतर सुद्धा काही लोक तुमच्या फक्त वाईट गोष्टीच लक्षात ठेवतात, त्यामुळे लोक काय म्हणते याच्यावर लक्ष न देता आपले कर्म करत राहा. नंबर बारा, आजच्या जमान्यामध्ये कोणालाही त्याच्या भलाईचा सल्ला देऊ नका. जोपर्यंत कोणी तुमचा सल्ला विचारत नाही तोपर्यंत कोणालाही तुमचा सल्ला देऊ नका. नंबर तेरा, कधीही कोणाला गमावण्याची भीती बाळगू नका. नंबर चौदा, बरोबर कर्म ते नाही ज्याचे परिणाम नेहमीच बरोबर असतील. बरोबर कर्म ते आहेत ज्याचा उद्देश कधीही चुकीचा नसतो. नंबर पंधरा, आळशी स्वभावाचा त्याग करा. नंबर सोळा, वाईट आणि धोका देणाऱ्या माणसाला कधीही दुसरी संधी देऊ नका, मग तो कितीही तुमचा जवळचा असला तरीही. नंबर सतरा, तुमच्या मनाची, शरीराची आणि धनाची शक्ती नेहमी वाढवत राहिली पाहिजे. नंबर अठरा, पहिल्या भेटीतच कोणालाही खूप चांगलं, साधं आणि प्रामाणिक समजण्याची चूक करू नका. नंबर एकोणीस, तुम्हाला आयुष्यामध्ये जे पाहिजे ते मिळवण्यासाठी तुम्हालाच मेहनत करावी लागणार आहे. दुसरं कोणीही येणार नाही तुमचं चांगलं करण्यासाठी.
नंबर वीस, लोक काय म्हणतील या गोष्टीचा विचार कधीही करू नका. फक्त तेच करा जे बरोबर आहे. नंबर एकवीस, कर्म करत राहिले पाहिजे, मग सफलता मिळो किंवा असफलता, कर्माचा त्याग कधीही करू नका. नंबर बावीस, जे होणार आहे ते होणारच आणि जे नाही होणार ते कधीच नाही होणार. या गोष्टी जे मनात मानतात त्यांना कधीच कोणती काळजी आणि चिंता सतावत नाहीत. नंबर तेवीस, तुमच्या नातेवाईकांना तुमची सुख कधीही सहन होत नाही. जेव्हा तुम्ही आयुष्यामध्ये अशा गोष्टी मिळवता ज्या तुमच्या नातेवाईकांकडे नाही, तेव्हा ते तुमचे यश पाहून कधीही खुश होत नाहीत. तुम्ही तुमच्या गोष्टी आनंदाने त्यांना सांगता, तेही तुमच्या आनंदामध्ये वरवर सामील होतात, पण त्यांना मनातून कधीही आनंद होत नाही. नंबर चोवीस, गप्प राहण्यासारखे उत्तर दुसरे काही नाही आणि माफ करण्यासारखी शिक्षा कोणतीच नाही. नंबर पंचवीस, ज्या व्यक्तीजवळ सहनशीलतेची ताकद आहे त्याच्या ताकदीचा मुकाबला कोणीही करू शकत नाही. नंबर सव्वीस, मानव कल्याण हाच भगवद्गीतेचा प्रमुख उद्देश आहे. त्यामुळे माणसाला आपल्या कर्तृत्वाचे पालन करताना मानव कल्याणाला प्राथमिकता दिली पाहिजे. नंबर सत्तावीस, कोणताही माणूस ज्या जन्मामुळे नाही तर त्याच्या कर्मामुळे महान होतो. नंबर अठ्ठावीस, फक्त मनच कोणत्याही मित्र आणि कोणाच्याही शत्रू असतं. नंबर एकोणतीस, जेव्हा माणसाची गरज बदलते तेव्हा त्याची बोलण्याची पद्धत बदलते. नंबर तीस, तुम्ही स्वतःला असं बनवू नका की कोणी येईल आणि तुमचं मन तोडून जाईल. स्वतःला इतका ताकदवान बनवा की लोकांचं बोलणं, त्यांचे टोमणे यांच्या तुमच्यावर काहीही परिणाम होणार नाही. नंबर एकतीस, जो जन्म घेतो तो मृत्यू पावणार आहे आणि जो मृत्यू पावतो तो जन्म घेणार आहे. त्यामुळे जे खरं आहे त्यांचं दुःख करू नका, स्वीकार करा आणि पुढे चाला. नंबर बत्तीस, आपलं परकं लहान मोठं या सगळ्या गोष्टींना विसरून एक गोष्ट लक्षात ठेवा की हे सगळं तुमचं आहे आणि तुम्ही प्रत्येकाचे आहे. त्यामुळे सगळ्यांचं भलं करण्याचा प्रयत्न करा. नंबर तेहतीस, सतत प्रयत्न करत राहिले तर अशांत मनावर ताबा मिळवता येतो. नंबर चौतीस, खोटं बोलल्यामुळे जर कोणाचं चांगलं होत असेल आणि कोणाचे रक्षण होत असेल तर ते खोटे बोलणं पाप नाही तर पुण्य असतं.
नंबर पस्तीस. तुमच्या मनातील गोष्टी तुमची कमजोरी कधीही कोणाला सांगू नका. तुमच्या मनातील गोष्टी इतरांना सांगितल्यामुळे तेच लोक तुमच्या या कमजोरीचा फायदा घेतात आणि तुमच्या गोष्टी इतरांना सांगत बसतात. नंबर छत्तीस. नेहमी शंका घेणारा माणसाला खुशी ना या जगात आहे ना दुसरीकडे कुठेही. त्यामुळे जे काम करत आहात त्याच्यावर पूर्ण विश्वास ठेवा किंवा ज्याच्यावर विश्वास आहे तेच काम करा. नंबर सदोतीस. जास्त आनंदी असताना आणि जास्त दुखी असताना कोणताही निर्णय घेऊ नये. नंबर अडतीस. कोणीही आपण केलेल्या कर्मापासून पळू शकत नाही. कर्माची फळ भोगावेच लागते. त्यामुळे चांगले कर्म करा म्हणजे चांगले फळ मिळेल. नंबर एकोणचाळीस. कोणत्याही व्यक्तीने त्याला पाहिजे असेल त्या गोष्टीसाठी विश्वासाने प्रयत्न केले तर त्याला जे पाहिजे ते तो व्यक्ती बनू शकतो. नंबर चाळीस. जो जसा आहे त्याच्याबरोबर तसेच राहा. नंबर एक्केचाळीस. अभ्यासामुळे प्रत्येक गोष्ट नियंत्रित करता येते. नंबर बेचाळीस. जी व्यक्ती कोणत्याही फळांची अपेक्षा न ठेवता फक्त त्याचा कर्म करण्यावर लक्ष देते ते जीवनामध्ये नक्कीच सफल होते. नंबर त्रेचाळीस. तुमच्या आयुष्यामध्ये कोणालाही तुमच्या आयुष्य जगण्याचं कारण बनू नका. तुमच्या आयुष्य जगण्याचं कारण फक्त तुम्ही आणि तुमच्या मनाची खुशी आणि आनंद असला पाहिजे. नंबर चव्वेचाळीस. जेव्हा माणूस सगळ्या इच्छा त्याग करतो आणि मी आणि माझं जी लालसा आणि भावनेपासून मुक्त होतो त्यावेळी त्याला मनाची शांती मिळेल. नंबर पंचेचाळीस. खरं तर ज्या गोष्टी माणसाला स्वतःसाठी चांगल्या वाटत नाहीत त्या करण्याचा सल्ला माणसाने दुसऱ्यांना सुद्धा देऊ नये. नंबर छेचाळीस. मी हे करू शकतो हे आत्मविश्वासाचे लक्षण आहे. हे काम फक्त मीच करू शकतो ही घमेंड आहे. आत्मविश्वासाला आपलं करा, घमेंडीला सोडून द्या. नंबर सत्तेचाळीस. आयुष्य एखाद्या उत्सवासारखे जगा. कधीच कोणत्याही गोष्टीची व्यर्थ चिंता आणि काळजी करू नका. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदित रहा. धन्यवाद.